या सुपारी बाजरा ठाकरेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या सुपारी बाजरा ठाकरेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. अरे या मराठा समाजाला एकेरी भाषेत बोलणाऱ्या राज ठाकरेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. मराठा समाजाला एकेरी भाषेत बोलणाऱ्या राज ठाकरेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. लड़ेंगे जीतेंगे हम सब जरेंगे, लड़ेंगे जीतेंगे हम सब जरेंगे. मनोज दादा आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा.
आरक्षण देतो म्हणून न देणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
आरक्षण देतो म्हणून न देणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे रक्ता रक्तात भिनलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे. हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा. जय, जय. जय शिवराय, जय शिवराय. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा, लाख मराठा.
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
लाख मराठा, लाख मराठा.
जय.
घोषणा देऊ नको मला चालतंय का? घोषणा देऊ नको मला चालतंय का?
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
राजीनामा द्या, ही राजीनामा देऊन टाका, कारण ही का आम्हाला एकट्याला नव्हती, ही सकल समाज मराठा समाजाचा अपमान होता.
दिली आहे की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही.
महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही. ही कुठल्या आधारावर तुम्ही म्हणलात की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही?
आज सकाळी जी राज ठाकरे साहेबांनी सोलापूरमध्ये प्रेसमध्ये म्हणले महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही, तुम्ही मराठा आरक्षणाबरोबर इतर आरक्षणाला सुद्धा विरोध केलाय त्यांच्या स्टेटमेंटमध्ये.
आमचे चारशे कुटुंबांना आत्महत्या केल्या पोरांनी, ही चारशे कुटुंब आमचे रस्त्यावर आलेले आहेत, उघड्यावर पडलेले आहेत. हे तर कधी त्यांनी विचार केला काय? विचार करून त्यांनी बोलायला पाहिजे होतं.
आणि दुसरं म्हणले की मराठ्याची माती भडकवली जाते.
आणि तो ज्या विचारण्यासाठी आम्ही शांततेच्या मार्गाने आलो होतो.
तर आम्ही त्यांना शांततेच्या मार्गाने विचारायला, नेमकं माती कोण भडकावले, नेमकं तुमचं आरक्षणाबद्दल भूमिका काय?
मात्र आम्ही वरी आल्यानंतर त्यांच्या पदाधिकाऱ्याने आम्हाला अडवलं की राजसाहेब आता भिजून आलेत आणि ते उद्या भेटतील तुम्हाला.
अहो आमच्या चारशे बांधवांनी आत्महत्या केल्या.
मग मला आम्ही इतकं भिजलेलो आहोत ते तुम्ही बघितलं नाही आणि तुमच्या राजसाहेबाला भिजले हे तुम्ही बघितलं.
परवा आमच्या प्रसाद देठे म्हणून त्यांनी लाईव्ह करून आत्महत्या केली.
आम्हाला आताच भेटायचं आहे म्हणलं आम्ही, आणि आम्ही घोषणाबाजी चालू केली.
आरक्षणाची गरज असल्याशिवाय करतात का? आज महाराष्ट्रात एक नंबर असलेला शेती करणारा कसणारा समाज कुणबी समाज, मराठा आणि कुणबी एक आहे म्हणून मनोज जरांगे पाटील सरसकट मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्या म्हणून मागणी करतायत आणि तुम्ही एकीकडे आरक्षणाची गरज नाही म्हणताय.
त्यानंतर लगेच त्यांचा बॉडीगार्ड आला आणि त्याने आम्हाला धक्काबुक्की केली. आम्हाला धक्काबुक्की करत असताना मीडियाच्या प्रतिनिधीला सुद्धा धक्काबुक्की केली त्यांनी. आणि ते धक्काबुक्की झाल्यानंतर मग मात्र आम्ही घोषणाबाजी जोरानं चालू केली, तिथंच ठिय्या आंदोलन मांडलं. त्याच्यानंतर राज ठाकरे स्वतः खाली आले आणि आम्हाला आरेवरीच्याच काय मुंबईतल्या भाषेत बोलल्यासारखं बोलले की तुम्ही
एसीत बसून तुम्हाला सर्वसामान्य लोकांच्या तळागाळातील समाजाच्या भावना कळणार आहात का? हे आम्ही त्यांना विचारण्यासाठी, आरक्षणाचं महत्व किती आहे हे सांगण्यासाठी आलो होतो.
तुमच्या घोषणा बंद करा मराठा समाजाच्या आणि त्या मनोज जरांगेच्या घोषणा बंद करा आणि वर या आणि दोघं जणच या.
तर त्यांनी इथं आलेली आम्हाला मुगरुची भाषा केली, तुम्ही इथं घोषणा देऊ नका, जरांगे पाटलाच्या घोषणा देऊ नका, आरक्षणाच्या घोषणा देऊ नका.
तू कोण, आमचा कोण आहेस तू? तुला कुणीच अधिकार दिला आमच्या मराठा समाजावर बोलायचा?
अहो आम्ही आमचा जीव गेला तरी आमचं दैवत असलेल्या जरांगे पाटलाच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा आरक्षणाच्या आणि मराठा समाजाच्या वेदना मांडणार.
आणि दोन या आणि एक या, तू कोण सांगणार आम्हाला? आम्ही सकल मराठा समाजाचे कुठेही जाताना सर्व मिळून जातो. आम्ही एवढीच विनंती केली की त्यांना आमच्याबरोबर सगळे पत्रकार बांधव आणि आमचे सर्व बांधव असतील तर आम्ही वर येऊ, नसता आम्ही त्याचा निषेध करून खाली आलो निघून.
त्या ठिकाणी धाराशिवमध्ये कुठलाही नेता आला जो आरक्षणाविरोध करेल त्या त्याला आम्ही याचप्रमाणे जाब विचारणार.
आता आपला पुढचा पवित्रा काय असणार आहे?
आता आमचा एवढाच हा विषय.
पुढची भूमिका जे मनोज दादा ठरवतील त्याच मार्गे आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालणार आहोत.
त्यांनी आम्हाला आता सांगितलं निरोप आलेला आहे की पाच जण वर या, पण आम्ही आम्ही एक अट घातली आहे त्याच्यामध्ये की आमच्याबरोबर आपल्या जो चौथा आधारस्तंभ आहे मीडिया, त्या मीडिया आमच्या बरोबर जर असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर बोलू, चर्चा करू, अन्यथा आम्ही इथंच ठिय्या मांडून बसू.
पुढची भूमिका इतकी जास्त आहे जोपर्यंत एक तर पहिली भूमिका आमचे पाच बांधव जातील, त्यांच्यासोबत मीडिया बांधव आज जातील
या मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि आम्ही एवढ्या वेळ बसण्याचा
अरे मराठा दादा तुम आगे बढ़ो,
पन्नास टक्क्याच्या वर नाही.
मराठा समाजाची माती कोण भडकावलं तेवढं एक आम्हाला पाहिजे.
माती कोण भडकवत आहे नेमकं कोण?
या दोन प्रश्नाचे उत्तर द्या.
फक्त स्पष्टपणे सांगा, कोणता कोणता आमची माती भडकवत आहे?
साधे साधे प्रश्न आहेत, त्यांनी केलेले आपण विचारायला, पण आम्हाला सांगू नका.
त्यानेच उत्तर द्या, आम्ही कोणी प्रश्न विचारणार नाही, काय नाही.
आपण आमचा समाज का दूध आहे का कुणी माती बडकवली भडकायला?
एवढेच दोन प्रश्न.
अहो वेल एज्युकेटेड आहोत आम्ही, इंजिनियर, एम बी ए सुशिक्षित आहोत, नोकऱ्या नाही त्या, म्हणून आम्ही लढायला आहोत.
एवढं
आणि जरी
काय सांगितलं ऐकून घ्या.
एस पी एस पी साहेब मध्ये गेलेले आहेत.
आमची भूमिका परखडपणे मांडावी, महायुतीत त्यांनी पाठिंबा दिलाय, महायुतीला त्यांनी सांगावं, तेवढीच आमची फक्त भूमिका आणि त्यांच्याकडे आम्ही त्याच फक्त अपेक्षेने आलोय.
होय साहेब गेलेत ना साहेब, विचार.
बाकी आम्हाला त्यांचं कोणत्याही दुसऱ्या विषयावर प्रश्न विचारायचे नाहीत. फक्त मराठा आरक्षण, मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षणच, त्याच्यावरतीच आमचा प्रश्न असेल आणि त्यांनी भूमिका त्यांची स्पष्ट करावी. संयमी आणि अतिशय मनोजदादांच्या नेतृत्वात जे त्यांनी सांगितले, जे आदेश दिले ती शांततेत आणि संयम घेऊन चालायचं आहे. त्यांचा आदेश मरेपर्यंत त्यांचा आदेश आम्ही पाळणार आणि आम्ही त्यांच्या धोरणाखालीच, त्यांनी जे सांगतील त्याच धोरणाखाली आम्ही चालणार. त्याच्यामुळं राजसाहेबांना आता वर पाठवा खाली या म्हणण्यापेक्षा माझी विनंती आहे की त्यांनी खाली यावं आणि सकल मराठा समाज धाराशिव मधले जे बांधव आहेत त्यांच्याशी त्यांनी संवाद साधावा, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी.
बसा खाली पोरांनो, बसा खाली सगळे. आता आता कसं सगळे वाढ आले ग्रामीण भागात, बसा खाली पोरांनो, बसा खाली.
एवढंच त्यांना मी एक छोटा मराठा सेवक म्हणून त्यांना विनंती करतो.
अरे या सर्व पक्षीय नेत्यांचं करायचं काय?
एक मराठा. कृपया राजसाहेबांनी नोंद घ्यावी.
काय झाले सर?
प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठवाड्याच्या राजसाहेबाला अडवण्यात येणार आहे, याची नोंद घ्यावी म्हणलं राजसाहेबांनी.
ए बाबानो, टोल नाके फोडायला कोण? आणि आज या मराठ्यांची अवस्था साहेबांनी अशी करून ठेवली. खाली या, खाली या. अरे या सर्व पक्षीय नेत्यांचं करायचं काय? अरे या गद्दार सर्व पक्षीय नेत्यांचं करायचं काय? लढेंगे जीतेंगे
सुपारी किंग खाली या.
खाली या.
पेंटर साहेब खाली या. पेंटर साहेब खाली या.
अरे या राज ठाकरेंचा पक्ष वाढवायला कोण? अरे टोल नाके फोडायला कोण? अरे युपी भैयाला बाहेर हकलायला कोण? अरे मराठी भाषेचा मुद्दा धरायला कोण?
काय अरे राज ठाकरेचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोणा दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोणा दादा तुम आगे.
नेमकं काय घडलंय अक्षय? ने- नेमकं नेमकं काय घडलंय, काय झालं होतं?
आम्ही शांततेच्या मार्गाने सोलापूरमधल्या पत्रकार परिषदेमध्ये आपण जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये आपण जी काय भावना व्यक्त केल्या
इथं इथं बळाचा वापर झाला तर उग्र आंदोलन होईल. हा, इथं जर बळाचा वापर झाला तर उग्र आंदोलन
साहेब, आम्ही
त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करण्यासाठी
होईल.
चोर आहे का?
इथं आलो असता आम्हाला
आम्ही चोर आहे का?
तुम्हाला करायचं असेल करू शकता.
इथं अडवण्यात आलं.
चोर आहे का मी?
पत्रकारांना आम्हाला बाईट देऊ देता आले नाही.
नाही नाही नाही.
जगातल्या क्षत्रिय समाजामध्ये मोडतो.
तरच काही वेळाने राज ठाकरे इथं आले. राज ठाकरेंना मराठी घोषणा दिलेला जमत नाही, त्या
बोलवायचं तर इज्जतीत बोलवायचं ना, का भिकारी भिकारी आहो
अरे रवी
आरक्षणाबद्दल दिलेल्या घोषणा जमत नाही,
का?
अरे रवीची भाषा करताय का ते चाटू?
त्या जरांगे पाटलाबद्दल दिलेल्या घोषणा जमत नाही त्यांना.
हा?
रा, रा, राज ठाकरे खाली भेटायला आले होते, ते काय म्हणाले तुम्हाला?
अरे रवीची भाषा कोणाला करतोय ते?
त्यांनी काय सांगितलं, मी तुम्हाला भेटतो पण एका अटीवर, तिथं घोषणा द्यायच्या नाही. त्या घोषणा आमच्या मराठ्याच्या त्या आमच्या जरांगे पाटलाच्या त्या आम्ही भेटणार, आम्ही घोषणा
घोषणा लाज वाटते याला.
एक मराठा!
देणार.
अरे तुमचं आमचं नातं
एक मराठा.
लाख मराठा.
काय?